नाशिक शहरामध्ये मोठ्या प्रमाणात नवीन इमारती बांधण्याचं काम चालू आहे. दरम्यान या ठिकाणी जे काम करणारे कर्मचारी आहे यांच्याकडे सर्रासपणे दुर्लक्ष केलं जातं. यांना कुठलीही सुरक्षेचे साधन दिले जात नाही, डोक्यात हेल्मेट दिल्या जात नाही किंवा पायात गमबुटं दिल्या जात नाही किंवा बिल्डरतर्फे, बांधकाम व्यावसायिकातर्फे या जे कर्मचारी आहे हे कर्मचाऱ्यांना कुठलाही अपघात होणार नाही याची कुठलीच काळजी घेतल्या जात नसल्याचे सर्वत्र चित्र आहे नाशिकमध्ये आणि मोठ्या प्रमाणात अपघात देखील होत असतात. आता आपणच बघा समोर या ठिकाणी दोन कर्मचारी ह्या 21 मजली इमारतीवर काम करत आहेत आणि या ठिकाणी हे त्यांना उभे राहण्यासाठी बांबू बांधत आहेत आणि बघा नजर अक्षरशः पोचत नाही आणि कॅमेऱ्यामध्ये देखील हे शूटिंग येत नाही. अशा उंचावर हे दोघंही कर्मचारी कुठलीही सुरक्षा न बाळगता या ठिकाणी काम करतायत. अतिशय उंचावर आणि मला वाटतं बहुधा नाशिकमधील ही सर्वात उंच इमारत असावी. राजीव गांधी भवनच्या मागे असलेली ही इमारत आणि या ठिकाणी हे बघा दोघी कर्मचारी काम करतायत आणि या ठिकाणी त्यांना डोक्यात एक जणाच्या फक्त मला वाटतं हेल्मेट दिसतंय, परंतु दुसरा जो कर्मचारी आहे तो बिलकुल त्याच्या पायात बुटं देखील दिसत नाही आहे आणि डोक्यात हेल्मेट देखील दिसत नाही आहे आणि तो बघा बिंदास या ठिकाणी या दुसऱ्या कर्मचाऱ्याला मदत करतोय बांबूवर चढून. आणि कधीही केव्हाही जर का तोल गेला किंवा चक्कर आली तर या ठिकाणी मोठा अपघात या ठिकाणी होऊ शकतो. दरम्यान नाशिक महानगरपालिकेतर्फे देखील या अशा बांधकामाकडे सर्रासपणे दुर्लक्ष केले जात आहे. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत धात्रक ही बातमी जन.